मिरजेचा सम्राट श्री दत्त मंदिर गणेशोत्सव मंडळ याचे उपस्थितीमध्ये मुखदर्शन सोहळा संपन्न आमदार खाडे यांच्या हस्ते मिरजेच्या सम्राटांचं पूजन मिरजेतील प्रसिद्ध असणाऱ्या गणेशोत्सवाला आता सुरुवात झालेली असून महाराष्ट्र राज्यातून आकर्षक सुबक भव्य दिव्य अशा गणेश मूर्ती या मिर्जेत दाखल होत आहेत गणेशोत्सव मंडळांच्या मूर्तीचं काम हे सहा महिन्यांच्या आधीपासूनच सुरू केलं जातं यामध्ये आकर्षक भव्य दिव्य अशा गणेश मूर्ती या परराज्यातून मागवल्या जातात आणि त्यामध्ये आज मुंबई येथून मिर्जेचा सम्राट श्री दत्ता मंदिर गणेशोत्सव मंडळाचे अठरा फुटी मूर्तीचे आगमन मिरजेत झालं आहे मंडळाने वाजत गाजत आज या मूर्तीचा आगमन करून हजारोंच्या संख्येनं गणेश भक्तिकांच्या उपस्थितीमध्ये मुखदर्शन सोहळा पार पडला माजी मंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पूजन करून सर्व गणेश भक्तांना आगामी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या गेल्या पस्तीस वर्ष हे मंडळ गणेशोत्सव साजरा करत असून यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा साजरा केला जाणार आहे सादर केला जाणार आहे आणि यावेळी माजी नगरसेवक अजितदा दोरकर निरंजन आवटी संदीप आवटी डॉक्टर प्रशांत दोरकर डॉक्टर शशिकांत दोरकर डॉक्टर पवन दोरकर अवधूत भोसले कुमार भोसले यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते सर्व गणेश भक्त उपस्थित होते आणि यावेळी अजितदा दोरकर यांनी सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या डॉक्टर प्रशांत दोरकर यांनी गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सगळ्यांना आवाहन केलं आहे गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात मोठा उत्साह तो साजरा हो, होत आहे त्याची तयारी चालू आहे आज मिरजेचा सम्राट हा बाप्पा मम्मी होत मिरजे आगमन झालं त्यांचं आम्ही स्वागत केलं के आज त्यांचं पूजन केलं आम्ही त्याचबरोबर आज गणपती उत्सवचे आठशे मंडळांच्या बरोबर आज बैठक झाली त्या बैठकीमध्ये मंडळांच्या काय अडचणी असतील तर दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला तातडीनं कलेक्टर बरोबर आणि सर्व प्रशासनाबरोबर एक मिटिंग टावाई थरली त्यात काही विषय किल होतील संपतील उरलेले काय विषय असतील ते विषय देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री आपले ते गृहमंत्री आहेत आमचे नेते आहेत त्यांच्याबरोबर मीटिंगला लावून हा उत्सव कसा देखना आणि सुंदर आणि बोसमध्ये होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत आणि ती मिटिंग आता पार पडली आणि आज आज असं वाटायला आलं की आजपासून गणपती चालू पडले असा उत्साह लोकांच्यामध्ये उत्साह आहे आणि त्या उत्साहाला आज मिजचा सम्राट हा गणपती या आपल्या नगरीमध्ये आलेला आहे आम्ही गणधयाचं आम्ही सगळे भक्तजन त्यांचं स्वागत करतो आम्हाला आशीर्वाद द्यावे एवढीच विनंती करतो मी मंडळाचा कार्यकर्ता अवधूत रामप्रसाद भोसले हे मंडळाचे संस्थापक आहेत अजित दादा ढोलकर हे माजी नगरसेवक एकोणचाळीस वर्षापासून ह्या आमच्या साहेबांनी मंडळ चालू केलं आहे मग ते आपण परंपरेप्रमाणे असं करत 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 आता इतरपर्यंत आलेलो आहे मग आपण ह्या मिरजेच्या इतिहासात पहिल्यांदाच मुंबई मुंबई मधून बनवलेली मूर्ती आणलेले आहे वाजत गाजत मुंबईत वाजत गाजत मिरजेत वाजत गाजत त्याच्या पुढे जाऊतो आपण यावेळी अशी टीम बनवली आहे की छत्रपती शिवराजाविषयी केलेला आहे त्या शिवराजाविषयीवर आपल्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद दाखवलेला आहे आणि आपण एक शांतपणे गणजव साजरा करायची आमचे एक मनापासून भावना आहे आणि असे काही ऐतिहासिक देखावे दाखवून तरुण पिढींना एक उत्साह भराव त्याबद्दल आपण प्रयत्न कराव एवढंच बोलतो आणि आज आपण या मूर्तीचा मुखदर्शन सोहळा पार पडला त्यात हजारो लोकांचा सा सहभाग लाभला त्याबद्दल मी त्याचा धन्यवाद आभार आहे दत्त मंदिर गणेशोत्सव मंडळ मिरजेचा सम्राट या मंडळाची मूर्ती यावर्षी आम्ही मिरजेच्या इतिहासात प्रथमच मुंबईहून तयार करून ती मूर्ती आम्ही छत्तीस तासाच्या प्रवासानंतर आपण मिरजेमध्ये आज रा दाखल झाली आणि त्याचा मुकदर्शनाचा सोहळा जो आहे तो आज या ठिकाणी हजारो भक्तांच्या साक्षीने पार पडलेला आहे आणि या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व माझ्या मिर्जेतील आणि गणेश भक्तांचे आभार मानतो या मूर्ती मा या वर्षीची मूर्ती जी आमची आहे ती मा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या या मूर्ती समोर असणार आहे आणि त्या राज्याभिषेक सोहळ्याला गणपतीचा आशीर्वाद हा हा देखावा आम्ही या ठिकाणी उभं केलेला आहे आणि हा करण्यामागचा उद्देश येत काच की शिवाजी महाराजांचे जी काही प्रेरणा आहे जे शिवाजी महाराजांचे इतिहास आहे की आत्ताच्या भावी पिढीना समजावा यासाठी हा आम्ही देखावा यावेळी केलेला आहे तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि येणारा गणपती हा अतिशय उत्साहात आणि शांततेत पार पाडावा एवढं मी आवाहन करतो Bureau report SVN Marathi mirrors.